काय उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तुमच्या घरी पाहुणे आले की तुम्ही रसना किंवा लिंबू सरबतच बनवतात? तर चला मग या उन्हाळ्यामध्ये पाहुणे आले की झटपट 5 मिनिटात तयार होणार कैरीचं सरबत बनवू. नमस्कार, तुमच्या आमच्या Flavour Studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. 5 मिनिटात तयार होणारं कैरीचं सरबत बनवण्यासाठी येथे मी एक कैरी घेतली आहे. आता आपण सर्वप्रथम या कैरीची साल काढून घेणार आहोत. संपूर्ण कैरीची साल काढून झाल्यानंतर आता आपण ही कैरी एकदम बारीक अशी कट करून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी कैरीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. कैरी कट करून झाल्यानंतर आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक कट करून घेतलेली 1 वाटी कैरी, 1 वाटी कैरीसाठी येथे आपण 14 ते 15 पुदिन्याची पाने टाकून घेत आहोत. त्याचसोबत आता आपण यामध्ये 1 टीस्पून सेंधव मीठ टाकून घेणार आहोत. आता आपण यामध्ये थोडेसे थंड पाणी टाकून हे सर्व मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. मिक्सरमध्ये पुदिना आणि कैरीची पेस्ट बनवून झाल्यानंतर येथे मी एका बाउलमध्ये 1 ग्लास थंड पाणी घेतले आहे. आता आपण या पाण्यामध्ये पाव वाटी पिठी साखर टाकून घेणार आहोत. पिठी साखर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. संपूर्ण पाण्यामध्ये पिठी साखर चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या पाण्यामध्ये मिक्सरमध्ये दळून घेतलेली कैरी व पुदिन्याची पेस्ट टाकून घेणार आहोत. पेस्ट टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 7 ते 8 बर्फाचे तुकडे टाकून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Flavour Studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण एका ग्लासमध्ये काही कैरीचे बारीक करून घेतलेले तुकडे टाकून घेऊ व त्याचसोबत आता आपण या ग्लासामध्ये बनवून घेतलेले कैरीचे सरबत टाकून घेऊ. आता आपले unhala special एकदम थंडगार असे कैरीचे सरबत बनवून तयार आहे. कैरीच्या सरबतची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.